नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सरोज कलाला वाटेल तसे बोललेली असते. कला आपल्या रूममध्ये येते आणि कलाला सरोजचे सर्व बोलणे आठवते आणि खूप वाईट वाटत असते. सरोज तिला म्हणलेली असते की तू अद्वैतच्या आयुष्यामध्ये बळजबरी घुसण्याचा प्रयत्न करते, पण मी तसे होऊन देणार नाही. तेव्हा ते सर्व आठवून स कला मनात म्हणते, सरोज मॅडम मला असे कसे म्हणू शकतात? त्यांना सुद्धा माहिती आहे की हे लग्न नाईलाजाने स्वीकारले माझ्या मनाविरुद्ध, तरीसुद्धा त्यांनी त्या पेपर्सवर सह्या घेतल्या. सरोज मॅडमला असे वाटू तरी कसे शकते, कारण आजपर्यंत या घरामध्ये मी कोणताही मान मला द्या म्हणून मागितलेला नाही, पण आज तर त्यांनी थेट माझ्या स्वाभिमानाला ठेच पोहोचवली म्हणून कला खूप रडत असते. आत्तापर्यंत या घरात आल्यापासून त्या जे म्हणतील ते मी ऐकत आले, कधीही कुणाचे मन दुखवले नाही, पण आता यापुढे नाही. मी काहीही केले, कसेही वागले तरी सुद्धा त्या चुकीचाच अर्थ त्यातून काढत असतात. त्यांना मी कितीही पटवून दिले, स्पष्टीकरण दिले तरी सुद्धा त्यांचा माझ्यावर विश्वास नाहीच. मग मी तरी स्वतःला असे का सिद्ध करत राहायचे? पण आता यापुढे मात्र हा अपमान मी सहन करू शकत नाही. आता यावेळी माझ्यासोबत बाबा असायला हवे होते, कारण त्यांनी माझ्या डोक्यावर साधा हात जरी ठेवला तरी मला शांत वाटते. माझ्या मनामध्ये न सांगता काय चाललंय हे सुद्धा ते सांगू शकतात. त्यांना सर्व काही समजते. म्हणून दिनकरची तिला आठवण होते आणि बाबा खरंच तुम्ही नाही तर मला खूप एकटे वाटते. आत्ता यावेळी तुमच्या कलाला तुमची गरज आहे. म्हणून दिनकरला भेटण्यासाठी कला जायला निघते, आपली बॅग घेते आणि ती जायला निघते. त्यानंतर अद्वैत सानिकाला फोन करतो, तर सानिका फोन घेते आणि गुड मॉर्निंग सर बोला असे म्हणते. तर अद्वैत म्हणतो की आपल्याला स्वामीनाथांना पुढची जी डिझाईन्स पाठवायची आहे तर डेडलाईन जवळ आलेली आहे, त्या अगोदर आपल्याला डिझाईन फायनल करावी लागणार. त्यामुळे तू एक काम कर, तू तुझ्या मैत्रिणीला विचार की ती पुढची डिझाईन आपल्याला कधीपर्यंत देणार आहे ते. तेव्हा सानिका म्हणते की हो सर, मी तुम्हाला पाचच मिनिटात कळवते. तेव्हा अद्वैत म्हणतो की पाच सुद्धा मिनिट माझ्याकडे नाही, त्यामुळे तू लगेच तिला कॉन्फरन्स कॉलवर घे. सानिकाला तर टेन्शन येते आणि ती विचार करते की जर आत्ता मी त्यांना कॉल केला आणि कला मॅडम त्यांच्या आहे त्या आवाजात जर बोलल्या तर अद्वैत सरांना डाऊट येईल. आणि लगेच सानिका ही कलाला फोन लावते आणि हॅलो श्रेया, सर कॉन्फरन्सवर आहे असे म्हणते. तर कला ही मनात म्हणते की आता हा आगाऊ मला फोन कशाला करत असेल, एकही तो संधी सोडत नाही. सरोज मॅडम आणि त्यांचा मुलगा अति एक गुण आहे. तेव्हा सानिका म्हणते की श्रेया सरांना डिझाईनचे अपडेट हवे होते म्हणून तुला कॉल केला होता, त्यामुळे पुढची डिझाईन्स कधीपर्यंत मिळतील असे विचारते. तेव्हा कला दुसऱ्या आवाजात म्हणते की सानिका अगं ऐकून घे, कारण माझ्या घरामध्ये एक अडचण आली. तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की मला कारण नकोय, मला जे काही डिझाईन्स हवेत ते लगेच हवेत. तर कला म्हणते की मी काही कारण वगैरे देत नाही, मला सुद्धा खूप मानसिक ताण आला चांदेकर. आणि परत साहेब म्हणते आणि तसंही माझे जे नियोजित काम आहे ते पूर्ण करून मी सानिकाला पाठवलेले आहे आणि आजची सुद्धा प्रोसेस रात्रीपर्यंत मी पूर्ण करून तुम्हाला नक्की पाठवते. कितीही अडचणी आल्या तरी सुद्धा मी माझं काम पूर्ण करेल, त्यामुळे तुम्ही काळजी करूच नका. आणि लगेच कला फोन कट करते. तर अद्वैत हॅलो हॅलो करत असतो. फोन ठेवल्यानंतर अद्वैत विचार करतो की ताण आला आणि कसला ताण आला हिला आणि कसल्या अडचणी, घरात तर असे काही झाले नाही, मग ही नक्की अति आगाऊच आहे ना की दुसरीच कोणीतरी, म्हणून अद्वैतला विचार येतो. त्यानंतर इकडे रजनी ही सोहमच्या रूममध्ये येते आणि सोहमला आवाज देत असते. सोहमने मात्र रूममध्ये खूप पसारा घालून ठेवलेला असतो, पेंटिंगचे वगैरे सर्व काही का तेथे वस्तू तसेच असतात. तर रजनी म्हणते की इतका मोठा मुलगा झाला परंतु काम मात्र स्वतःचे काही करत नाही. सोहमने घातलेला सर्व पसारा ती आवरत असते आणि जी पेंटिंग त्याने काजलची काढलेली असते ती सुद्धा समोर तशीच असते. परंतु रजनी बेड वगैरे सर्व काही व्यवस्थित करता करता याचे आता लग्न होईल आणि थोड्याच दिवसात बायको येईल, परंतु याला काही थोडीशी अक्कल येत नाही आणि म्हणून तिची आवरासावर चालू असते आणि ते त्या चित्राकडे तिचे लक्ष जाते आणि ती म्हणते की हे चित्र याने असे उलटे का ठेवले असेल, म्हणून ती पेंटिंगला हात लावायला जाणार तोच लगेच सोहम आतमध्ये येतो आणि जोरात आई असे ओरडतो आणि काय करतेस असे विचारतो. रजनी म्हणते की अरे किती जोरात ओरडतोस आणि काय रे हा पसारा किती खोलीत करून ठेवला, कुठलीही गोष्ट जागेवर ठेवतच नाही. तुझी बायको जर तुझ्यासारखी असेल तरच या पसाऱ्यात राहील, नाहीतर चांगले तुझे कान उपटेल. नाही नाही मीच तिला सांगणार, एक कान तू पकड आणि एक कान मी पकडते म्हणजे हा चांगला वठणीवर येईल. तर ऑलरेडी सोहम अगोदरच टेन्शनमध्ये असतो, काजलचा त्याला खूप विचार असतो, म्हणून तो लगेच रजनीला सुद्धा म्हणतो की आई प्लीज मी तुला सांगतो की आजपासून तू माझ्या वस्तूला कोणत्याही हात लावत जाऊ नकोस. तेव्हा रजनी म्हणते की अरे ठीक आहे, पण तू इतका का चिडतोस, काय झाले, काही बिनसले का? सोहम सांगायला तयार नसतो. तर रजनी म्हणते की हे बघ आता काही सांगू नको, मात्र चिडू नको, शांत बस एकदा. सोहम खाली बसतो आणि रजनी म्हणते की आता जरा डोकं शांत ठेव आणि जर काही लागले तर मला आवाज दे. असे बोलून रजनी बाहेर निघून जाते. तर सोहम विचार करतो की आईवर मी का रागावलो असेल, मी इतका वेडा झालो का? त्यानंतर इकडे दिनकर जेवण करत असतो. तर संगीता त्याला वाढत असते आणि म्हणते की अहो जरा घ्या, तुम्हाला कामाला जायचे. तेव्हा दिनकर म्हणतो की अगं बाद झाले संगे. आणि तेवढ्यात कला दरवाजात येते. कलाला पाहून संगीताला तर दिनकरला खूपच आनंद होतो. संगीता लगेच कशी आहे ग बाळा म्हणून कलाला मिठी मारते. बाळा सर्व ठीक तर आहे ना असे विचारून ती तिला बसायला सांगते आणि कलाला म्हणते की तू बस, मी ताट घेऊन येते, तुझ्या आवडीची बटाट्याची भाजी केली. तेव्हा कला म्हणते की अगं आई नको, मी जेवण करून आले, तू बस ना, बोलूयात आपण. तेव्हा कलाचा चेहरा थोडासा गंभीर होतो. तेव्हा संगीता विचारते की अगं कला बाळा, तिकडे सर्व ठीक तर आहे ना, काही प्रॉब्लेम तर नाही ना? तेव्हा कला म्हणते की का गं आई, काही प्रॉब्लेम असेल तरच मी येऊ शकते का? मला तुमच्या दोघांची आठवण आली म्हणूनच आले. तेव्हा संगीता म्हणते की अगं बाळा तसे नाही, अचानक तू आली काही न कळवता म्हणून मला तसे वाटले, फोन सुद्धा केला नाही, जीव घाबरला म्हणून तुला विचारले. दिनकर म्हणतो की अगं संगीता तिला पाणी तर घेऊन ये, किती प्रश्न विचारशील तू तिला. तेव्हा संगीता पाणी घेऊन येते आणि कलाला देते. तर दिनकरचे जेवण झालेले असते आणि अर्धवटच त्याच्या ताटामध्ये तसंच असते. संगीता म्हणते की काय हो, असे का जे जेवण केले तुम्ही? तेव्हा दिनकर म्हणतो की अगं पोरगी इतक्या दिवसातून घरी आली ते बघूनच माझे पोट भरले, जरा तिच्याबरोबर गप्पा करून देत आणि तू जा आतमध्ये, आतमधलं आवरून घे आणि कलासाठी काहीतरी खायला तरी कर. तेव्हा कला म्हणते की अगं आई नको. तर संगीता म्हणते की बस बाळा. तेव्हा दिनकर कलाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो आणि बाळा सर्व ठीक तर आहे ना असे विचारतो. कला बाळा तुझा चेहरा असा का दिसतो? तुला आठवते का माझ्या मनामध्ये मला काही खुपत जर असते तर कधीच कुणाला कळत नव्हते, पण नेमकं तुला सर्व कळायचे आणि तू हट्ट पकडून मला सर्व काही विचारूनच घ्यायची आणि बाबा माझ्यापासून काही लपवायचे नाही असे सुद्धा तुम्हाला म्हणायची. तेव्हा मी सुद्धा माझ्या मनातील तुला सर्व सांगून टाकायचो. तेव्हा तुम्हाला म्हणायची की बोलून सुटत नाही अशा कोणत्याही गाठी नसतात, त्यामुळे आता बाळा सांग की काय झाले, मन मोकळं कर माझ्या बरोबर. तेव्हा कलाच्या डोळ्यात पाणी येते. तुझ्या मनावरचा भार बाळा तू कमी कर. तेव्हा कला ही दिनकरला सर्व सांगायला लागते की काय झालं बाबा, मी आता सर्व करून खरंच खूप थकले, सतत सतत स्वतःला सिद्ध करत खरंच खूप दमले बाबा. मी काही जरी केले तर समोरचा माणूस प्रत्येक गोष्टीचा चुकीचाच अर्थ घेणार असेल तर त्याचा काय उपयोग आहे. तेव्हा दिनकर कलाला म्हणतो की हे बघ पोरी, जेव्हा आपण आपल्या तत्वांना धरून ठामपणे जगायचे ठरवतो ते चांगलं तर आहे, पण जेव्हा करायला जातो तेव्हा युद्ध तर होतेच बाळा. पण या घरात तुला कधीही स्वतःला सिद्ध करावे लागत नाही, पण जेव्हा बाहेरच्या जगामध्ये पावलोपावली तुला स्वतःला सिद्ध करावे लागणार. आणि हे बघ बाळा, सत्याची बाजू घेणाऱ्या माणसाला नेहमी स्वतःची लढाई स्वतःच लढवावं लागते. तेव्हा कला ही दिनकरच्या जवळ येते आणि मिठीतून खूप रडत असते. तेव्हा दिनकर सुद्धा कलाला जवळ घेऊन म्हणतो की बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, आपण भलेही शंभरपणाने चांगल्या गोष्टी करत असतो पण समोरच्या माणसं त्या शंभर गोष्टी नाही लक्षात ठेवत, फक्त आपली झालेली एक चूक ती लक्षात ठेवतात आणि पावलोपावली त्या एकाच चुकीला धरून ते मानतात. आणि यावर सुद्धा आपल्याकडे रामबाण उपाय आहेच. तेव्हा कला विचारते की बाबा मग मला सांगा की तो उपाय नक्की काय आहे तो. तेव्हा दिनकर सांगतो की हो बाळा, आपण समोरच्या माणसाशी इतके चांगले वागायचे की त्यालाच त्याच्या चुकीची जाणीव व्हायला पाहिजे, त्यालाच हे सर्व समजायला हवे की आपण सर्व जगाला ओळखले असेल परंतु ह्या पोरीला ओळखण्यात मात्र खूप मोठी चूक केली. तेव्हा कलाचा हात पुढे घेऊन आणि आपला हात तिच्या हाताच्या शेजारी घेऊन म्हणतात की हे बघ बाळा, आपल्या हाताची बोटंसुद्धा कधीही सारखी नसतात. मग एकाच आईच्या पोटातून जन्म घेणारी पोरंसुद्धा कधीच सारखी नसतात. लांबचंच कशाला, तुम्ही सुद्धा आता तिघी बहिणी आहात. तुमच्या तिघींचे वागणे बघ, तुमचे विचार बघ, सर्व गोष्टीचा विचार कर. तुम्ही सर्वजणी वेगवेगळे आहात. तुम्ही आणि तुझा काका हे सुद्धा किती एकमेकांपेक्षा वेगळे आहोत. त्यामुळे कला त्या वेगळेपणालाच आपले शस्त्र बनवायचे. तो वेगळेपणाच आपण जपून त्याला चांगुलपणाची धार काढायची बाळा. चांगल्याची आणि वाईटाची जेव्हा लढाई असते तेव्हा नेहमी वाईटावर चांगल्याचाच विजय होतो. तेव्हा कला रडत विचारते की बाबा, पण समोरच्याची विचार करण्याची पद्धतच चुकीची आहे आणि त्यांना काही समजूनच घ्यायचे नाही तर अशा वेळी शेवटी हारायलाच होते. तेव्हा दिनकर म्हणतो की हे बघ कला, मी तुला एक गोष्ट सांगतो की बाळा, आपण नेहमी ज्या गोष्टी करत असतो त्या आपल्या चष्म्यातून आपल्याला नेहमी बरोबर वाटतात आणि आपल्या समोरच्यांना सुद्धा त्या नेहमी बरोबरच आहे असे त्यांना समजावे असे आपल्याला वाटते. आपण जेव्हा चांगले करायला जातो तेव्हा सर्व काही चांगले होईल असे आपल्याला वाटते, परंतु समोरचा व्यक्ती नेहमी त्याच्या नजरेतून हा त्या गोष्टीकडे बघत असतो. तेव्हा त्याचा सुद्धा विचार जरा वेगळाच असतो. तेव्हा त्याचा सुद्धा विचार हा वेगळा असतो आणि तेव्हा एकमेकांचा हा चष्मा जर आपण काढला नाही तर तर बाळा होतो तो वाद. आपला जसा विचार आहे तसा समोरच्याचा सुद्धा काहीतरी विचार आहे, त्याला सुद्धा काहीतरी करावेसे वाटते. तेव्हा होतो तो संवाद. सर्व गोष्टी आपल्या मनासारखे नाही होऊ शकत, काही गोष्टी सोडून द्याव्या लागतात. फक्त आपण आपलं वागणं मात्र चांगले ठेवायचे ठेवायचे, मग तेच आपण करू शकतो. ते खूप कठीण आहे हे मला कळते, परंतु बाळा आपण जर ते करत राहिलो हळूहळू सर्व काही सोपे होऊन जाते. मुख्य म्हणजे आपल्या मनाला त्रास होत नाही आणि तुझ्या सासरचे एकत्र कुटुंब आहे, खूप माणसे तुमच्या घरात आहे, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा आहे, प्रत्येकाचे विचार वेगळे, पर बाळा तेथे फक्त प्रेम कामं येतं. मग त्या प्रेमाचा धागा कधीही तुटून द्यायचा नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची. तर ते ऐकून कलाला खूप बरे वाटते आणि ती दिनकरला म्हणते की बाबा खरंच तुमच्याबरोबर बोलून सर्व काही प्रॉब्लेम सुटतात. तेव्हा दिनकर कलाचा हात हातामध्ये घेतो आणि पोरी, तुझ्यावर खरंच माझा विश्वास आहे, तू सर्व काही व्यवस्थित करशील, तू कधीही चुकीचे वागणार नाही. हे घर तुझे माहेर आहे, तुझ्या मनावर कधीही ओझे आले म्हणजे दडपण आले, कितीही ताण असला तर येथे आपल्या माहेरला यायचे. तुझ्या मनावरच्या अडचणी येथे येऊन तू कमी करायच्या. एक गोष्ट लक्षात ठेव की आज तुझा हा बाप तुझ्या पाठीशी कायम खंबीरपणे उभा आहे. पोरीचे लग्न झाल्यानंतर ती सासरी गेल्यानंतर तिला असे वाटतं की आपण एकटे पडतो, पण जरा तिने मागे वळून जर बघितले तर तिच्या लक्षात येईल तिच्या पाठीशी कायम तिचा बाप उभा असतो. हे सर्व बोलणे ऐकून कलाला तर खूपच मोठा आधार मिळतो आणि ती प्रेमाने दिनकरच्या परत जवळ येते. तेव्हा दिनकर तिला विचारतो की मग आता काय विचार केला, तू इकडेच राहणार की घरी जाणार? तेव्हा कलाला तर हसून येते आणि ती दिनकरला म्हणते की मी निघून इकडे कायमची राहणार हे तुम्हाला कसे कळले होते? तेव्हा दिनकर म्हणतो की अगं तू कितीही स्पष्ट नाही बोलली तरी मी तुझा बाप आहे, तुझ्या मनातील मला सर्व काही कळते. तेव्हा कला म्हणते की हो बाबा, मला इकडे आल्यानंतर खूप असे हलके वाटते, अगदी मन असे शांत झाले. आता येथे आलेच आहे तर आईच्या हातचे काहीतरी खाईन, थोडा वेळ थांबेल आणि मगच जाईल. आणि कलाला खूप छान वाटते. त्यानंतर इकडे अद्वैत घरी येतो तर अंजू म्हणते की अद्वैत साहेब, मी तुमच्यासाठी कॉफी घेऊन येऊ का? अद्वैत नाही म्हणतो आणि खरे कुठे आहे विचारतो. तर अंजू म्हणते की मला माहिती नाही, मगासपासून मी सुद्धा त्यांना पाहिलेले नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की ठीक आहे, तू तुझे काम कर आणि विचार करतो की कुठे गेली असेल, रूममध्येच असेल. म्हणून अद्वैत रूममध्ये येतो तर आबा बाहेर येतात आणि अंजूला त्यांच्यासाठी चहा घेऊन यायला सांगतात. अद्वैत रूममध्ये आल्यानंतर तेथे सुद्धा कला नसते आणि तो विचार करतो की येथे सुद्धा नाही, मग ही गेली कुठे असेल. अद्वैत त्याचे कपाटात कपडे शोधत असतो, परंतु कपडे काही सापडत नाही म्हणून त्याची चिडचिड होते आणि प्रत्येक गोष्टीला हिला का हात लावायचा असतो, प्रत्येक माझ्या गोष्टी इकडे तिकडे ठेवत असते, म्हणून तो कलाला फोन करतो. परंतु कला तर काही फोन उचलत नाही आणि लगेच त्याची बॅट फोनची बॅटरी लो होते आणि तो परत चिडतो की आता हिने चार्जरसुद्धा व्यवस्थित जागी ठेवलेला नसन, म्हणून तो चार्जर शोधत असतो, म्हणून त्याला चार्जरसुद्धा सापडत नाही. आणि मी म्हटलंच होतो की ही प्रत्येक गोष्ट माझ्या व्यवस्थित ठेवत नाही, म्हणून लगेच तो बाहेर येतो आणि अंजूला तो बाहेर येऊन आबांसमोर घरातील कपडे कुठे ठेवलेले आहे असे विचारतो. तर आबा लगेच तेवढ्यात म्हणतात की अरे अद्वैत, तू चेंजसुद्धा केली नाही, जा ते कापडं बदलून ये. तेव्हा अद्वैत म्हणतो की आबा मग मी तेच शोधतो की माझ्या घरातील कपडे नाही सापडत आणि माझा चार्जरसुद्धा ज्या जागी ठेवला होता तो सुद्धा तेथे नाही सापडत, म्हणून अंजूला विचारतो. तर अंजू म्हणते की मला माहिती नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की माहिती नाही असे म्हटल्यानंतर लगेच होते का? तेव्हा अंजू म्हणते की आओ आजकाल सर्व काही कलाताईच बघत असतात, त्या सर्व काही व्यवस्थित ठेवतात. आबांना तर हसू येत असते. अद्वैत म्हणतो की मी सुद्धा अगोदर सर्व व्यवस्थितच ठेवायचं, पण जाऊन दे, तुला मी हे सर्व का सांगतो. आणि आहे कुठे, कुठे आहे तुझी ती ताई? आल्यापासून ती माझ्या समोर तर आलीच नाही. आबा हसून म्हणतात की अरे बायकोचा इतका विरह, एकच दिवस तुला बायको दिसली नाही तरी तुझा जीव खालीवर होतो. अद्वैत म्हणतो की आबा तसे नाही. तर आबा म्हणते की अरे असून दे, आणि कला तिच्या माहेरी गेली. म्हणजे अद्वैत मनात विचार करतो की ही काही माहेरी जाण्याची वेळ आहे का, आणि जर हिला जायचेच होते तर हिने सांगून जायचे होते. आता मी माझे कपडे चार्जर कुठे शोधायचा, एकतर माणूस काम करून घरी दमून येतो, एकतर भूक सुद्धा जास्त लागली आणि फ्रेश झाल्याशिवाय मला काही खावंसे वाटत नाही हे हिला माहिती आहे, तरी सुद्धा ही निघून गेली. तेव्हा आबा म्हणतात की अरे काय काय झाले? अद्वैत काही नाही असे बोलून लगेच रूममध्ये येतो आणि मला माहिती आहे की हे सर्व ती मुद्दामून करते, माझं डोकं कशाने फिरणार हे हिला परफेक्टली माहिती असते आणि मुळात तिला इतक्या रात्री माहेरी जाण्याची गरजच काय होती, गेली तर गेली पण साधा एक मेसेज सुद्धा करणार नाही आणि त्याशिवाय माझी फजिती कशी होणार हे तिला माहिती आहे. आणि परत तो चार्जर शोधत असतो, परंतु चार्जर त्याला काही सापडत नाही, म्हणून तो विचार करतो की मी घरी येतो हे हिला माहिती होते आणि लगेच ही नक्की बाहेर का पडली असेल, म्हणजे नक्कीचा काहीतरी प्लॅनच असणार. मी जरा जाऊन येते, इतकं साधं नसणार, नक्की तिच्या डोक्यात काहीतरी शिजते. रात्री उठून गेली म्हणजे नक्की काहीतरी वेगळे काम असणार. आणि त्याच्या लक्षात येते की मी श्रेयाला अर्जंट डिझाईन देण्यासाठी सांगितल्या होत्या, म्हणजे माझ्यापासून लपून तिला डिझाईन्स बनवायच्या असतील म्हणूनच गेली असेल, म्हणजे असं आहे. तर मी म्हटलंच होतं की हे प्रकरण इतके साधे नाही म्हणून तिला हे सर्व डिझाईन्स चोरून करायचे म्हणूनच ती तिकडे गेली असेल, म्हणूनच ती बाहेर गेली. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत लगेच कलाच्या माहेरी म्हणजे दिनकरच्या घरी येतो आणि आता कला डिझाईन्स बनवत असेल आणि मी आता त्याच वेळेस जर तेथे गेलो तर ही नक्की अशी तोंडावर पडेल की परत तोंड वर करून कधी बोलणार सुद्धा नाही. आणि गुपचूप आतमध्ये येतो. तर लगेच इकडे कला ही सर्वांना सांगत असते की सर्वात मोठा पुतळा म्हणजे, तर संगीताचे लक्ष जाते आणि ती लगेच जावे बापू म्हणते. तर कला लगेच म्हणते की हो अगदी बरोबर. आणि तोच तर दिनकर उठून उभा राहतो आणि सर्वजण कलाला ओळून मागे पाहायला लावतात. तर अद्वैत तिला दिसतो, तेव्हा अद्वैत तिच्याकडेच पाहत असतो. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.